Welcome social media family. Kaladhon गावात आजूबाजूच्या भागात व परिसरात प्रसिद्ध असलेली प्रदीप शॉपिंगमध्ये आज आपण आलेलो आहे. गौरी गणपतीचा सण जवळ आलेला आहे. बाजार गौरी गणपतीच्या सजावटीच्या सा साहित्यानं सुसज्ज झालेला आहे. पूर्ण व्हिडिओ त्या विषयावरच अवलंबून असणार आहे. सर्व प्रकारचं गौरीचं सजावटीचं सामान एकाच छताखाली तुम्हाला भेटणार आपल्या प्रदीप शॉपिंगमध्ये. हे तिचे दागिने आहेत, तुम्ही पाहू शकता, बघताय तुम्ही पावलं वगैरे. आणि अशा प्रकारे ही जी लाईटिंगचं साहित्य भरपूर काय आहे, पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला त्याचा अंदाज लागेल ज्या मला तुम्ही पाहणार आहे. गौरीचं सजावटीचं काय काय सामान आपल्याकडे आहे?
कोल्हापुरी गजरे, नथ, कोल्हापूर हार, गळ्यातले, कोल्हापूर सट, गंठण.
अशा प्रकारे खालच्या फ्लोअरमध्ये काय काय बघितले, आता आपण जाणार आहे वर. लय मोठा इथं विषय आहे. कलेढोण गाव जरी बारकं वाटत असलं तर इथं ही दुकान लय मोठं आहे. तर अशा प्रकारे आपण सेकंड फ्लोअरवर आलोय बरं का. जवळपास भागात तीस पस्तीस वर्ष हे नाव आहे, टॉपचं नाव म्हणजे प्रदीप शॉपी. भरपूर नवीन साल माल भरलेला आहे गणपतीसाठी लागणारा. गौरीचं पूर्ण सेटअप जशा प्रकारे तुम्हाला पाहिजे तशा प्रकारे सर्व साहित्य इथं भेटतं, तुम्ही बघू शकताय. ही एक प्रकारचं आहे. इकडं पाहिजे त्या डिझाईनचं पाहिजे तशा प्रकारचं मुकुट, जी बॉडी, लय भरपूर माल आहे, भरपूर प्रमाणात इथं स्टॉक उपलब्ध आहे. तुम्हाला ज्या प्रकारे डेकोरेशन करायचं आहे, जसं पाहिजे तसं साहित्य मिळण्याचे एकमेव ठिकाण आहे बरं का. तुम्ही कशा प्रकारे पाहिजे तशा प्रकारे सजावट करू शकता. फ्लावर पॉट बघू शकता, अनेक प्रकारचे आहेत. हे हार म्हणा, झालर म्हणा, तुमच्या भाषेत तुम्ही काय म्हणता काय का ना, पण जी तुम्हाला पाहिजे ती इथं तुम्हाला उपलब्ध होणार आहे. बघू शकताय. एका व्हिडिओत मी काय काय तुम्हाला दाखवू, काय काय नाही. कसं आहे मुकुट गणपतीचा फेटा म्हणा, किती माल तुम्हाला पाहिजे, जसं तुम्हाला सजावट करायचं आहे तशा प्रकारचं सर्व साहित्य तुम्हाला इथं भेटणार आहे. एकदा तुम्ही नक्की याल तर साहित्य नक्की तुम्ही खरेदी करणार का तर करणारच. अशा प्रकारे खचून भरपूर प्रमाणात माल भरलेला आहे. मालाची कोणतीही कसलीही कमतरता इथं नाही. एक एक माल चुनचुनके आणलेला आहे, त्यामुळं तुम्ही बघाल तर नक्की घ्याल. ह्या टायमिंगला गणपतीचं सजावटीचं जर तुम्हाला सामान घ्यायचं असेल, एकदा नक्की प्रदीप शॉपीला कलेढोणमध्ये तुम्ही भेट द्या. सामान घेतल्याशिवाय तुम्ही माघारी जाणार नाही, एवढी गॅरंटी आहे. डेकोरेशनची फुलं एकदम अशा अनेक प्रकारचे डेकोरेशनच्या वस्तू आहेत जे आपण कधी पाहिल्या पण नाहीत. जेव्हा पाहाल तेव्हाच तुम्हाला कळेल. छोटेसे गणपतीचे हार, मोठे पाहिजे तसले मोठे प्रमाण मोठे हार बघू शकताय तुम्ही. मंडळासाठी सुद्धा लागणारं साहित्य भेटणार आहे किंवा तुम्हाला घरगुती डेकोरेशन करायचं आहे ते सर्व साहित्य इथं एका छताखाली उपलब्ध आहे. जसं की आत्तापत्र तुम्ही ही सेकंड फ्लोअरचा विषय बघितला, तुम्ही म्हणणार गौरीचं सामान सर्व दिसतंय, गौरीचं मुकुट दिसतंय, ते पण गणपतीचं आम्हाला छत पाहिजे डेकोरेशन घरगुती लावायचं, ते तर काय दिसन झालंय. अहो लय मोठा विषय दाखवतो की सर्व दाखवणारच आहे, बिन दाखवता जात नसतोय मी. सेकंड फ्लोअरचा माल आहे एवढा खचकून भरलेलाच आहे. आता फ्लोअर नंबर तिसऱ्यावर नेतो तुम्हाला, चला. जसं की आता इकडचं सर्व काय तुम्ही बघितलं, आता आपण जाणार आहे वर. हा वरचा विषय तर टॉपचा आहे बरं का, अख्खं गाव दिसतंय. आणि इकडं बघू शकता कसं आहे, कसलं पाहिजे तसल्या प्रकारचं छत उपलब्ध आहे ते बरं का. एकशे बडकर एक समजा त्यांनी डेकोरेशन इथं उभा पण करून ठेवलेलं आहे सजावट, की बाबा आलं तर कस्टमरला अंदाज लागावा कसला घ्यायचा आहे काय घ्यायचं आहे म्हणून ना. आणि इथं तर विशेष हार्ड केला आहे का, पूर्ण एक गौरीचा सेटअपच त्यांनी लावून ठेवलेला आहे. आजच व्हिडिओ सेव्ह करा, शेअर करा. तुमचं बाजीगर एका व्हिडिओत काय दाखवणार आणि काय सांगणार असा विषय इथं एवढा मोठा. तर एकदा गौरी गणपतीचं कोणतंही कसल्याही प्रकारचं सजावटीचं जर सामान साहित्य घ्यायचं असेल तर एकदा नक्की तुम्ही आपल्या प्रदीप शॉपीला भेट देऊ शकता. बघा आणि त्यानंतर ठरवा बाहेर लांब कुठे जाऊन घ्यायचं का आपल्या गावातच घ्यायचं. गावात जर एवढं सर्व काही एका छताखाली तुम्हाला भेटत असेल तर लांब कुठं जाण्याची आवश्यकता नाही. कलडोनमध्ये ही शॉपी कुठं आहे याची पत्ता सांगायची आवश्यकता नाही, कारण की मी जन्माच्या आधीपासून ही शॉप आहे बरं का, तुम्हाला माहितीच आहे. बघू शकता प्रदीप शॉप पूर्ण बाजार तयार झालेला आहे. गौरी गणपतीचं कोणतंही कसलंही काही सेटअप तुम्हाला घ्यायचं असेल एकदा नक्की भेट द्या.